नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:52 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर नाश्त्याला केले होते पोहे, इतक्यात खाऊन झाले. आणि इकडे दूध तापतंय आणि नेहमीप्रमाणे आपला भात शिजतोय. अरे शिवम, काय करतो?
असं आहे ना.
अन्वी काय खाती? तर अन्वी खाती पोहे. संपले का?
झालं तिचं, थोडं राहिलं.
अरे बाळ्या.
तिचं काय म्हणतो फोटो.
कशाचा फोटो काढू?
उभे केले.
हां, हे का नाक नाक काढायचं? हा.
डोळे काढ.
डोळे नको काढू, चांगलं नाही दिसत. नको काढू, नाही काढायचं नसतं.
फोटो काढ म्हणायचं. झोप त्याच्यावर.
रिंग. तर मित्रांनो, सकाळी सकाळी लाईट गेली, तर मोबाईल चार्जिंग करायचा राहिला आहे नेमकी.
आमच्या अजून
आणि गरम पण खूप होते. आज पावसाचं वातावरण झालं आहे बाहेर जरासं. काल आला होता थोडासा दुपारच्याला, पण आज पण येईन अशी शक्यता आहे. तर शिवमचं चालू आहे खेळायचं काम बावल्यासोबत, टेडी बियरसोबत.
हे पाहा ना, झोपून बरं म्हणते.
हां.
कोणती कुठं पाहिलं आजारी म्हणते.
भोबू पाडला. बेबी, ही का आजारी झाली का तू? हां,
नाटक करत होती गेली. धर.
नाटक करू राहिली.
धर.
उठून बस, बस. उठून बस, उठून बस.
आजार नाहीये, बस.
मग
झोपली ती, आराम करते.
कवर झोपली?
असं काय?
मग काय झाली?
झोपली होती मावशी.
हा का?
अशी झोपली होती. सर्दी नाही झाली मला.
सर्दी नाही झाली? आला पाय शिवम, टेडी बिअर घेऊन आला.
आल्या वडे ते पोह्यांचं तेल कटते, खराब होईल ना बेबी.
झोपून
थोडे राहिले ना, दोनच घास राहिले.
आराम करते आराम.
आराम नंतर का, दोन घास खाऊन घे. धर धर ना बाळा.
आराम करते पप्पा.
हा.
Good night, good night.
अरे, इथं मॉर्निंग झाली, मॉर्निंग झाली, मॉर्निंग.
Good night.
हा हा, उठ बाला, उठ. नको. हेलिकॉप्टर आलं पाय बाहेर. हेलिकॉप्टर गेलं गेलं. झोपली का आणि?
दीदीला मोठा खडूस द्यायला लागला.
हे कोणत्या प्रकारचं झाडून घेणे?
पोहे खाले तेवढं तेवढं झाडते. आता मग कशी झाडलं होतं ना, सगळं झाडलं होतं. इथं पोहे खाले तुम्ही ते नाही बाळते. थोडं थोडं झाडायचं.
हा.
मी सगळं झाडायला एवढं तर झाडलं.
चल, गेलं गेलं, चल. गेला. होय, तिकडे बस.
बुबड्या कुठे?
बाबल्या कुठे?
काय पप्पाचा आणि फोटो आणि पप्पाचा फोटो.
बाल्या आला पाय. अरे बाबू,
हा.
तो बाबल्या तिकडून आला पाय. तो बाल्या आला तिकडून पाय.
पडली बबल्या.
गरम होतंय.
हाय.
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 हाय हाय.
हाय हाय.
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 ते काय पुसतो का आता? फळ आहे का तू काय? <laughs> तर पोहेचा नाश्ता झालाय, आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर पीठ इथं मळून ठेवलंय. तर भांडे पण धुवायला जमा होणार आहे. आणि इकडे चालूच आहे अजून झाडू घ्यायचं.
पाणी डांगराचं.
हा करतो डांगराची.
बाबा खाली.
तर मित्रांनो, आज थोडं लेट जायचं आहे. आज 12 वाजता जास्त जायचं आहे, कारण काल अर्निंग नाही झाली. काल संडे होता, संडेला थोडं लवकर जावं लागतं. तर बघू आज 12 वाजता जाऊ. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.
पाणी राहिले ना.